हाय हॅलो नमस्कार, मी सुजाता, तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. आणि मी आलेली आहे माहेर आणि आज आमच्या माहेरच्या देवीची यात्रा आहे. श्रावण महिन्यातल्या तिसऱ्या मंगळवारी यात्रा असते. सो यात्रेत जायला आम्ही सगळी तयार झालेलो आहोत. चिकी पिली बसलेत खेळत, दिसतेत का? <laughs> आई बसल्यावर. चला तर आजचा हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चिल्ली पिल्ली बसलेत, काय खेळत लुडो? जायचं का ना यात्रेत? किती वाजले? चिकी चिकी चिकी. झालं का सगळ्यांचं आवरून? दूध पी गार गार दूध पी गे. ए कशाला पकडले? आवरून बसले सगळी. पप्पा
तशीच आहे. आता म्हणलं ह्याच्या यात्रेला म्हणलं मोडा येईल. एक माझ्या बड्डेला निसली.
चला.
हा, या गाडीत गार वाटते.
गार वाटते, एसी लावलाय. मागचं दिसत का? अंधार पडल्यावर दिसतंय का म्हण?
नाही, कोण दिसलं नाही.
गॉगल काचला चालतं का? अलाउड नसतात ना. मागल्या वर्षी ओवीचं बारसं होतं, त्या वर्षी लय पाऊस पडला. आसपासच्या गावची ते काय म्हणजे तर या ठिकाणी मी बसलेले आहे आमच्या काकीच्या गाडीमध्ये. पिया, मी, पियाची मम्मी, ओवी, मयूर, रोहित होतो आणि पुढच्या गाडीमध्ये दादा वगैरे घरातले सर्वजण होते. गाल झाला, गाल झाला. ए पोरांना चटया घ्या. चाली चाली करत चालली सगळी.
अगं अशी मागं घे तिला.
आपल्याला मंदिरात जायला तर जागा असेल का?
गेलं पाहिजे. मागच्या वर्षी आठवत नाही तुम्हाला?
हो, गर्दी किती होती.
अर्धी आत अर्धी बाहेर. तुमचा मोबाईल घेऊन ती
निम <laughs> गुड्डीनं व्हिडिओ केला होता आज. कोण म्हणतंय घरात पण हो नाही वय, बसा मग खाली.
तिकडे काय विचारते?
आई ना घुसली तिथं.
नाही यावेळी म्हणलं
हो मयूर
ताट राहिलं.
मी मी सुतारासारखं. हा, त्याला माहिती असेल ना काय घ्यायचं काय नाही.
त्यांनी सगळं म्हणत होते हो, मला असं म्हणजे सांगायचं की पण लक्ष देण्या इतपत नव्हतं.
हा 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 कसलं गरम होतंय ना.
पंढरी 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 नामाचा बाजार. पंढरी पंढरी पंढरी
आला आता काय लक्षातच राहीना झालंय, लक्षातच राहीना म्हणलं. वहिनी आणताय पेढा बाय का?
पंढरी पंढरी
आई
पंढरी पंढरी नामाचा माझा पंढरी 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 नामाचा बाजार. पंढरी पंढरी पंढरी
हो.
बापरे, पुजाऱ्यांचं काय हाल झालं असं.
आम्ही जात नाही, मागची जातात पुढे.
मागच्या येतात का बायका?
जाऊन देऊ नका.
हा, मग तेच म्हणलं घेऊन दे पण.
सगळ्यांनी लाईनीत उभं राहिले तर दर्शन नीट होऊ द्या. थांबा जरा लाईन मध्ये.
नारळ बाहेर ना, बाहेर ना नारळ झालं.
आणि त्याला नाही देणार. इकडे दे.
थांबा, फुलांच्यात ना कसलं गरम होतंय. चलो चलो. ओ वी का रडते? हो, ए पाया पडून या की. पडला आज जाऊन.
करून तयारी बांधून न्यारी, करून तयारी बांधून न्यारी, आम्ही बाबा निघालो पंढरीच्या वारी, आम्ही बाबा निघालो पंढरी पंढरीच्या वारी, आम्ही बाबा निघालो पंढरीच्या वारी. गोपापुरामध्ये जळंधरी देवी, गोपापुरामध्ये जळंधरी देवी, विठ्ठल गोपीला करू लागे, विठ्ठल गोपीला करू लागे.
ओवी
न्यारी, आम्ही बाबा निघालो पंढरीच्या वारी, आम्ही बाबा निघालो.
किती
आम्ही बाबा निघालो. तयारी बांधून न्यारी, करू तयारी बांधून न्यारी, आम्ही बाबा निघालो पंढरीच्या वारी, आम्ही बाबा निघालो पंढरीच्या वारी, आम्ही बाबा निघालो पंढरीच्या वारी. पंढरपुरामध्ये तुळशीच्या बागा, पंढरपुरामध्ये तुळशीच्या बागा, जाई जुई मोगरा फुलला, जाई जुई मोगरा फुलला. करू तयारी बांधून न्यारी, करू तयारी बांधून न्यारी, आम्ही बाबा निघालो पंढरी.
मंदिरापुढं आलो, मंदिराच्या पुढं आलो.
आज तिसऱ्या मंगळवार निमित्त, श्रावणी तिसऱ्या मंगळवार निमित्त आज आपल्या खरजुलाई मातेची यात्रा आणि या यात्रेनिमित्त आलेल्या सर्व पाहुण्यांचे वराडे ग्रामस्थ, ग्रामपंचायत वराडे तसेच ज्ञानेश्वरी पारायण मंडळ वराडे.
अय बघू वरात दाखव. ओवी बघू ओवी ए ओवू आईस्क्रीम <laughs> आईस्क्रीम पाहिजे का? कसं खातंय बघ की.
कलर मधले झालेत भरपूर.
तसं नका घेऊ आता.
हेच केलंय झालं. पांढरं घे मम्मी.
कमरपट्टा पण आहे बघा पन्नास रुपयाला बा. चांगला आहे हो. हो चांगला आहे काय, छान आहे हो पन्नास रुपयाला.
असला घ्या, असला असला छान वाटतो. हा हा तो छान दिसतोय.
मग ते पांढरा मोतीला दिसतंय का?
नाही दिसून येत.
हो बघ की हो.
एवढे एवढंच माझं त्याची डिझाईन नाही ना एवढी खास वाटत. हे कसं छान वाटतंय. बघ की.
घरी माघारी चला.
खोलतच बस. काय काय म्हणताय यायचं काढणार आणि ह्याला लावायचं.
<laughs> खोला खोली करत बसा. हम्म ताण लागल्या,
खाल्ल्यासारखं नाही वाटलं.
ताण लागली. ओवीनं काय केलं बघितलं का? सगळं आईस्क्रीमच तोंडात घेतलं. ते रोहित आहे तिथं. हम्म.
मोठ्या आजवर चाललंय नाही तर.
नाही जगणार लावायला. काकू आहेत का बरे आता?
हाय की. कशाच्या बरे?
तर वय झालं ना.
अगं मी पण जाणार होती, बाची आली होती ती आमची, पण म्हणली मामे तुला पण सुधरत नाही, आजारी पडल्यापासून राहू दे तिकडे.
होय होय.
तुला बरं हेडिंग सगळं करायचं यायला लागलं तुला.
कोणाचं? नाही मला आई म्हणत होते आता.
होय.
हम्म ते माणूस दाखवला तिने तिथं होता.
नवय.